नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ सर्वांना. सर्व कसे आहात? मजेत ना? तर आज आम्ही चालला होता कोआरवाडीत, आई आणि मी गणपतींच्या पाया पडू आणि पूजा पण होते, पूजेला गेले. तर आम्ही रस्त्यातून चालतो, आमच्या घरातून पासून खूप लांब आहे त्यांची घरं, वाडी ती. तर आम्ही ह्या जंग रान आहे इकडे सगळीकडे, आजूबाजूला पूर्ण रान आहे. आई पुढे चालता आणि मी मागून चालते. सगळीकडे बघा, सगळीकडे रान आहे, एवढं पूर्ण हिरवं हिरवंगार. आई म्हणायची पूर्वी तर खूप घनदाट होतं, आता तरी रस्ता तरी झालो हा. शॉर्टकट रस्ता आहे, इथून जायचं कोआरवाडी, कोआरवाडीत. आईन घेतला ना तवसा, तिच्या हातात तवसा आता बघा, देवचा होता त्यांका म्हणून तवसा घेतला ना पिशवीत आणि पिशवी घेऊन जाता पुढे. रस्तो लागलो आता, आता रस्त्याने जाऊ शकतो चांगला. हे बघा, ही घरं आली आहेत पूर्ण कोआरवाडी. पूर्ण डोंगरच आहे म्हणा, डोंगरातून घरं आहेत ही सगळी. आमची पण घरं डोंगरातच आहेत, म्हणजे उंचावर आहेत खूप अशी. आता आम्ही जाणार पूजेच्या घरात, पूजा आहे तिथे घरी जायचं आहे आम्हाला. पावसामुळे सगळीकडे चिकट चिखल चिखल झालेला आहे पाऊस पडल्यामुळे. हे बघा घरं कोआरवाडीच्या अशी घरं आहेत. इथून जायचं आहे आम्हाला खाली, आकडना खाली जायचा. ती आजी येता हळूहळू धरत धरत हात.
झाडा सगळी चमेलीची आहेत आजूबाजू, भारी वाटतात ती बघा. ह्या घरात गेला, गणपतीच्या पाया पडून इला आणि पुढे गेला. पूजा त्या घरात चालला आम्ही. चला बाय बाय.